जालना रोड, पोतदार शाळेसमोर आकासा रेस्टॉरंटचे आज भव्य उद्घाटन समारंभ सामाजिक न्यायमंत्री तथा पालकमंत्री संजयजी शिरसाट यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाला आमदार विलास बापू भुमरे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही प्रकारच्या स्वादिष्ट जेवणाची सुविधा असलेले हे रेस्टॉरंट आता ग्राहकांसाठी खुले झाले आहे.
आज आकासा ह्या रेस्टॉरंटचं उद्घाटन समारंभी त्यांना, त्यांच्या परिवाराला मी खूप खूप शुभेच्छा देते. नवीन व्यवसाय आहे. आकाशचं वय कमी आहे आणि कमी वयामध्ये त्यांनी एवढा मोठा छान व्यवसाय चालू केलेला आहे. त्याला खूप खूप शुभेच्छा आणि असंच यांचं रेस्टॉरंट चांगल्या प्रकारे चालेल, कारण की मी नेहमी बघत आलेले आहे जाधव परिवाराला, मेहनत घेणं आणि सत्य सातत्य हे नेहमी ते करत राहिलेले आहे. मला विश्वास आहे की ह्याच प्रयत्नांनी यांचं व्यवसाय अतिशय यशस्वीपणे चालणार आहे. माझ्या त्यांना लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
काय तुमच्याकडे नवीन?
आम्ही दिलेल्या निमंत्रणाला मान ठेवून श्री संजयजी शिरसाट साहेब आणि तुम्ही सर्वजण, सगळे पाहुणे, प्रेस सगळे आल्याबद्दल आम्ही जाधव परिवारातर्फे तुमचे धन्यवाद मानतो आणि तुम्ही जेवण करून जावे, हॉटेलमध्ये नेहमी नेहमी यावे ही आमची इच्छा आणि तुमचं काही असलं तरी आम्ही तुम्हाला सर्व करण्यासाठी नेहमी तयार आहोत. धन्यवाद.
एकदा 2 मिनिटाच्या अंतरावर पोद्दार इंटरनॅशनल स्कूल समोर आहे. आपल्या हॉटेलचं नाव Akasa restaurant, family restaurant आहे.
दिवसापासूनची एक मनोमन फार इच्छा होती, संभाजीनगरमध्ये आपले कुठतरी एक रेस्टॉरंट असावं. माझा लहान मुलगा आकाश जाधव हा त्याला हॉटेलमध्ये फार इंटरेस्ट आहे. पहिल्यापासून त्याचं हॉटेलमध्येच करिअर करायची इच्छा होती. आम्ही पुण्याला सर्वप्रथम सुदामा पोहे चालू केले, तिथे पण ते 2 वर्ष चालवले त्यांनी आणि इथे आम्हाला ही रेंटने जागा मिळाली आणि आम्ही इथे हे आता त्यांची जी इच्छा होती ते आकाशची, तर ती आम्ही Akasa Restaurant ही हॉटेल चालू करून छत्रपती संभाजीनगरमधील जे रहिवासी आहेत, आपले सहकारी मित्र, नातेवाईक ह्यांना चांगल्या प्रकारे चांगलं चांगलं जेवण देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
या हॉटेलमध्ये व्हेज नॉन व्हेज राहणारे फॅमिलीसाठी काय व्यवस्था आहे तिकडेच?
हो. ह्या हॉटेलमध्ये सेपरेट आपण फॅमिली सेक्शन बनवलेलं आहे सर. पाठीमागच्या साईडला नॉनव्हेज दोन्ही पण आहे, व्हेज नॉनव्हेज.
हॉटेल तर भरपूर आहे सर, पण तुमच्या हॉटेलचं वैशिष्ट्य काय राहणार आहे?
आमच्या हॉटेलचं
उद्घाटन झाले आणि एक मराठी माणूस आणि युवक हा मोठ्या व्यवसायात हॉटेल काय शुभेच्छा द्याल तुमच्या
नाही, निश्चितच आकाशाचं आज उद्घाटन झालं आहे आणि मला ह्या गोष्टीचा आनंद आहे की आपले माणसं व्यवसायामध्ये उतरतायत आणि जो स्टाफ आणि सगळ्या गोष्टी आपले लोक करतायत. आणि विशेष म्हणजे आम्ही शुभेच्छा देताना आकाशले आणि त्याच्या वडिलांना एवढंच म्हटलं की कुठलाही माणूस हॉटेलमध्ये येताना क्वालिटी बघून येतो आणि निश्चितच मला असं वाटतं की ती आपल्याकडनं मेंटेन होईल. आणि आजच्या शुभप्रसंगी आकाशाचं जे उद्घाटन झालं, मी त्याला शुभेच्छा देतो आणि लवकरच आकाशाचे पुढच्या ब्रँच देखील उद्घाटन व्हावे.